नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका झाल्या आणि आता त्यानंतर वेध लागले ते विधानसभा निवडणुकीचे. काही दिवसांपूर्वीच पार पडलेल्या शिवसेना मेळाव्यामध्ये शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यासह जिल्हा प्रमुख अरविंद मोरे असतील, सुभाष पवार असतील, या तिघांनी देखील मुरबाड विधानसभेवरती दावा ठोकलाय. लोकसभेमध्ये कपिल पाटील यांचा पराभव झाला, मात्र आता विधानसभेवरती शिवसेनेनं दावा ठोकल्यानं महायुतीत कुठेतरी बिनसलंय का अशी चर्चा सुरू झाली आहे. विद्यमान आमदार जे आहेत ते महायुतीचेच आहेत, किसन कथोरे, आणि आता शिवसेनेनं दावा ठोकलाय, त्यामुळं नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न अनेकांना पडलाय. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान शहरप्रमुख वामन म्हात्रे यांना कल्याण विधानसभा निरीक्षक पद दिलं गेलं. त्यावेळेस वामन म्हात्रे यांनी श्रीकांत शिंदेचं देखील काम केलं आणि भिवंडी लोकसभेत कपिल पाटील यांचं देखील काम केलं. तर कथोरे यांनी देखील मुरबाड विधानसभेमध्ये कपिल पाटील यांचं काम केलं. मग महायुतीमध्ये हे सर्वजण एकत्र असणारे आता अवघ्या काही महिन्यांवरती येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीआधीच का बिथरले किंवा त्यांनी का एक दावे ठोकलेत असा प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे. त्यामुळं कुठेतरी काहीतरी आहे असा प्रश्न उभा झाला आहे. लोकसभा निरीक्षक पद जेव्हा वामन म्हात्रे यांना भेटलं होतं, विधानसभा निरीक्षक पद सॉरी, त्यावेळेस शेठ म्हणतील तसं, लोकसभेला शेठ म्हणतील तसं असे त्यांच्या समर्थकांनी बॅनर किंवा सोशल मीडियामध्ये पोस्टर्स व्हायरल केले होते आणि त्याची चर्चा देखील रंगली होती. त्यामुळं आता विधानसभेला शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्यासह वरिष्ठ नेत्यांनी दावा ठोकल्यानं विधानसभेला शेठ म्हणतील तसं होणार का हे पाहावं लागणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर चर्चा रंगली आहे ती विधानसभा निवडणुकीची. महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढला आहे, कारण लोकसभेमध्ये सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे मताधिक्याने निवडून आलेत, कपिल पाटील यांचा पराभव झाला. नेमकं कपिल पाटील यांच्या पराभवाला कोण जबाबदार होतं असे अनेक प्रश्न प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये त्यानंतर उपस्थित झाले होते. मात्र हे सगळं बाजूला जर ठेवलं आपण तर आता विधानसभा निवडणूक ही महायुतीमध्ये लढवायची आहे आणि त्याचपूर्वी शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी दावा ठोकला आहे. ठीक आहे, मुरबाड मतदारसंघामध्ये केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि मुरबाड मतदारसंघामध्ये केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्यासह कथोरेंवरती विश्वास दाखवत निवडणूक लढवली होती. त्यावेळेस त्यांना प्रश्न देखील विचारले गेले की तुमच्या विजयामध्ये मोलाचा वाटा कोणाचा असेल, तर <clears throat> असं कोणाचा वाटा नसेल किंवा काय असे दावे देखील कपिल पाटील यांनी केले होते. त्यामुळं पाटील यांचं नियोजन कुठेतरी कमी पडलं होतं का अशी चर्चासुद्धा राजकीय वर्तुळामध्ये रंगली होती. मात्र आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाटील आणि कथोरे यांचा वाद पुन्हा चव्हाट्यावर येईल अशी शक्यता आहे. कपिल पाटील देखील दौरे करत आहेत, त्यामुळे त्यांची भूमिका अजून त्यांनी स्पष्ट केलेली नसली तरी त्यातच शिवसेनेने मुरबाड विधानसभेवरती केलेला जो दावा आहे हा लोकसभा निवडणुकीत झालेल्या भाजपच्या अंतर्गत वादामुळे कुठेतरी शिवसेनेला फायदेशीर ठरेल का, किंवा ही जागा जी शिवसेनेला सुटावी याची मागणी वरिष्ठांकडे केल्यानंतर वरिष्ठ या मागणीची दखल घेऊन या मागणीला दुजोरा देतील का, असे प्रश्न पडलेले आहेत. पण असं असलं तरी मुरबाड विधानसभेचं जे गणित आहे ते गणित जरा वेगळं आहे, कारण मुरबाड विधानसभा मतदारसंघावरती कथोरे यांचं वर्चस्व आहे. यापूर्वी 2009मध्ये 15मध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेस कथोरे एकटे लढले होते आणि ते निवडून आले होते. मात्र 19मध्ये जेव्हा महायुतीतून निवडणूक झाली त्यावेळेस महायुतीच्या नेत्यांनी देखील कथोरे यांना मदत केली होती आणि कथोरे राज्यामध्ये तिसऱ्या क्रमांकाच्या मताधिक्याने निवडून आले होते. मात्र त्यानंतर कथोरेंनी महायुतीतील इतर पक्षांना श्रेय दिलं नाही. हाच धागा पकडून आता शिवसेनेने मुरबाड विधानसभेची जागा मागण्याची हट्ट धरलेला आहे. त्यामुळं नक्कीच वरिष्ठ पातळीवरती याचा काय निर्णय होईल आणि विधानसभेला शेठ म्हणतील तसं होणार का हे पाहावं लागणार आहे. तर नक्कीच आपण यावरती अजून काही चर्चा करणार आहोत. येत्या काही काळामध्ये विधानसभा किंवा लोकसभेमध्ये घडणाऱ्या ज्या घडामोडी आहेत त्या देखील आपण पाहणार आहोत. विशेष म्हणजे शिवसेनेने जरी दावा ठोकला असला तरी काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हे तीन पक्ष आहेत. तर महायुतीमध्ये देखील तीन पक्ष आहेत, चार पक्ष आहेत. मनसेसुद्धा आहे, मनसेही दावा करू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आहेत, शिवसेना शिंदेंची आहे आणि भाजप आहे. त्यामुळे 7 पक्ष आहेत आणि 7 पक्षामध्ये सध्या तरी फक्त महायुतीचे आमदार आहेत, ते किसन कथोरे आहेत. उमेदवार अजून कोणी घोषित केलेला नसला तरी शिवसेनेने दावा ठोकला आहे. त्यामुळं नक्कीच आगामी निवडणुकीमध्ये 7 पक्षांपैकी कोण कोण दावा ठोकतं, कोण कोण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतं हे सगळं पाहावं लागणार आहे. त्यामुळं शिवसेनेला देखील यामध्ये वर्चस्व राखून आपला जो मागणी आहे, जो अट्टहास आहे तो पूर्ण करता येईल का आणि हेतच काय तर शेठ म्हणतील तसं होईल का हे पाहावं लागणार आहे.